उन्हाळ्यामध्ये आवर्जून बनवून खाल्ला जाणारा सुप्रसिद्ध असा साऊथ इंडियन पदार्थ बनवला. त्यासाठी बाउलमध्ये एक वाटी शिजलेला भात घेतला, त्याच्यात अर्धी वाटी दूध आणि 2 चमचे दही घालून चांगलं मिक्स केलं. याच्यात अगदी बारीक चिरलेला कांदा, मिरचीचे काप घालून चांगलं एकजीव करायचं आहे. नंतर तडक्यासाठी 2 चमचे तेल कडकडीत गरम करून राई, जिरे, 1 चमचा हरभरा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, कढीपत्ता, सुकलेल्या लाल मिरच्या, चिमूटभर हिंग पूड घालून तयार तडका मिश्रणात ओतून वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा साखर घालून चांगलं एकजीव करून खाण्यासाठी तयार झाला curd rice. उन्हाळा स्पेशल आज बनवली राजस्थान स्पेशल recipe. त्यासाठी बाउलमध्ये दही घेऊन चांगलं फेटून घेतलं. पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, 2 लाल मिरच्या, कढीपत्ता, हिंगपूड घातली. बारीक चिरलेला कांदा, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या. अगदी बारीक चिरलेला tomato, 2 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून हलकासा कांदा tomato भाजून घ्यायचा आहे. खूप लालसर कांदा भाजायचा नाही. नंतर भाजलेला तडका दह्यात ओतून चांगलं मिक्स केलं. छान अशी गरमागरम बाजरीची भाकरी आणि राजस्थानी स्टाईल दही मसाला बनवून तयार आहे. कधी घरामध्ये भाजीला काहीच नसेल तर असा मेनू नक्की बनवून पहा, खूप छान लागतो. उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी kakdi आवर्जून खाल्ली जाते. तर रोज रोज kakdi खाऊन कंटाळा येतो, तर आज मी अगदी वेगळा चटपटीत खमंग असा काकडीचा पदार्थ बनवला. त्यासाठी मीडियम साईज मधील 2 kakdi घेऊन वरची साल काढून kakdi खिसून पिळून घेतली. इथे 1 वाटी काकडीचा किस आहे. याच्यात बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, पांढरे तीळ, 2 वाटी गव्हाचं पीठ, तिखटानुसार लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार बारीक मीठ, अर्धा चमचा हळद पूड घालून सर्व जिन्नस चांगले एकजीव करून मळून घेतलं. लागल्यास काकडीचं 1-2 चमचे पाणी घालून मळून घ्या. नंतर कॉटनचं स्वच्छ कापड घेऊन हव्या त्या आकारात उंडा घेऊन धपाटी थापतो अगदी त्या प्रकारे थापून घ्यायचा आहे. नंतर तवा गरम झाल्यावर मी दाखवल्याप्रमाणे तव्यात सोडून दोन्ही बाजूनी तेल लावून सोनेरी भाजून खाण्यासाठी तयार झाले काकडीचे खमंग असे थालीपीठ. हे थालीपीठ दही, बटर, tomato केचप सोबत खाण्यास घ्या. तसेच खूप छान खमंग आणि तोंडची चव वाढवणारा पदार्थ आहे. आता घरामध्ये भाजीला काहीच नाही, फक्त मिरचीच आहे. तर मिरचीपासून टेस्टी आणि भन्नाट चवीची भाजी बनवली. त्यासाठी कमी तिखटाच्या मिरचीचे 1 वाटी तुकडे घेतले. त्याच्यात अर्धी वाटी ओलं किसलेलं खोबरं घातलं, अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचं कूट घातलं, 2 चमचे साखर, पाव चमचा हळद पूड, 1 चमचा गोडा मसाला, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घातला. आता हे सर्व चांगलं मिक्स केलं. नंतर तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी तडतडली की त्याच्यात कढीपत्ता, हिंगपूड घालून मसाल्यातील मिरची घातली आणि चांगलं एकजीव परतून झाकण लावून 5 मिनिटे मिरची वाफेवर शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये झाकण काढून परतून घ्या. 5 मिनिटानंतर छान अशी मसाल्यातील मिरची बनून तयार आहे. जेव्हा कधी तोंडाला चव नसेल तर नक्कीच अशी मसाल्यातली मिरची आणि भाकरी खाण्यास घ्या, खूप छान लागते. आज बनवले उन्हाळा स्पेशल आंबट गोड तिखट चवीची पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी कैरीची recipe. तर आता मार्केटमध्ये तसेच झाडालाही खूप छान छान कैऱ्या आल्या आहेत. तर एक कैरी स्वच्छ धुवून शेंडा आणि बुडक्याचा थोडा थोडा भाग काढून तुकडे बनवून घेतले. मिक्सरच्या भांड्यात कैरीचे तुकडे, 1 वाटी ओलं खोबरं, पुदिना, तिखटानुसार हिरवी मिरची, चवीनुसार काळं नमक, 1 चमचा जिरे, 2 चमचे गूळ पावडर, खूप सारी ताजी कोथिंबीर घालून अगदी बारीक दळून घेतलं. नंतर तडक्यासाठी 1 चमचा तेलात मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिंगपूड घालून तडका देऊन खाण्यासाठी तयार झाली आंबट गोड तिखट चवीची कैरीची चटणी. एक वाटी मूगडाळ स्वच्छ धुवून 4 तास पाण्यात भिजत ठेवलेली. 4 तासानंतर मूगडाळ पाण्यातून उपसून मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची. नंतर याच्यात किसलेलं गाजर, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळदपूड, 1 चमचा प्लेन इनो किंवा सोडा घालून चांगलं एकजीव करून घ्यायचं. लागल्यास थोडं पाणी घाला. आवश्यकतेनुसार बॅटर बनवून घ्या. पॅन गरम झाल्यावर याच्यात तेल सोडून तयार मिश्रण चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्या आणि याच्यावर किसलेलं गाजर स्प्रेड करून नंतर याच्यावर झाकण लावून मिनिटभर वाफलवून दोन्ही बाजूनी चांगलं भाजून खाण्यासाठी तयार झालं मुगले. खोबऱ्याच्या चटणीसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागतं. आता उन्हाळ्यामध्ये पाण्यानेच पोट भरलं जातं, खाण्याची इच्छाच राहत नाही, तर असं झटपट हलकं फुलकं जेवण बनवा. त्यासाठी 1 चमचा तेल गरम झाल्यावर पाव चमचा जिरे, ठेचलेला लसूण, मिरची, कढीपत्ता आणि 2 उभे पातळ बारीक चिरलेला कांदा घालून सोनेरी कलरवरती भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यावर 2 बटाट्यांची साल काढून किसून घालायची आहे. इथं आपण बटाट्याचा thecha बनवतोय. चवीनुसार मीठ घालून चांगलं सतत परत सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा बटाटा चांगला भाजल्यावर याच्यात जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट, आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालून झाकण लावून मिनिटभर वाफलवून घेतलं. अशी बटाट्याची चटणी वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खाण्यास घ्या, खूप छान लागते. तसेच चपाती भाकरीसोबत खाण्यास घेतली तरीही चालेल. तोंडाला चव नाही, काही खाऊ वाटत नसेल तर ही recipe तुमच्यासाठी. पॅनमध्ये 1 चमचा तेल सगळीकडे स्प्रेड करून घेतलं. नंतर त्याच्यात उभे चिरलेले 3 tomato, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता ठेवून झाकण लावून मिनिटभर वाफलवून घ्यायचं आहे. खालची बाजू भाजल्यावर tomato उलटवून वरची बाजू भाजून घेतली. नंतर भाजलेल्या tomato ची वरची साल काढून बाउलमध्ये tomato घेऊन स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायचं. याच्यात अगदी बारीक चिरलेला कांदा, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, 1 चमचा गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे लाल तिखट घालून सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून खाण्यासाठी तयार झालं tomato चं भरीत. असं भरीत चपाती भाकरीसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागतं.